आपण शाळेत असताना इतिहासाच्या पुस्तकात नकाशे पाहिले असतील ना? त्या नकाशांवरच्या रेषा फक्त जमिनीचे तुकडे नव्हते, तर त्यात दडलेली होती साम्राज्यांची गौरवगाथा, राजकीय खेळी, रक्तरंजित लढाया आणि विजयाचे झेंडे. मराठा साम्राज्याचा तो विशाल पट, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया रचला, ते नकाशे आजही आपल्या मनात कोरलेले आहेत. हेच नकाशे आता वादाच्या केंद्रस्थानी आलेत. एका शालेय पुस्तकातील नकाशाने मराठा साम्राज्याच्या इतिहासाला नवं वळण दिलंय. कोणी म्हणतंय हा नकाशा चुकीचा आहे, तर कोणी म्हणतंय हा इतिहासाचा अपमान आहे. खरंच काय आहे या नकाशामागची कहाणी? का पेटलाय हा वाद? मराठ्यांचा हा गौरवशाली इतिहास पुन्हा का चर्चेत आलाय? या नकाशात नेमकं काय दाखवलंय ज्यामुळे इतिहास प्रेमींच्या भुवया उंचावल्या? चला जाणून घेऊया. कोणता आहे हा नकाशा जो इतिहासाला पुन्हा जागवतोय? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. हा वाद सुरू झाला आहे NCERT च्या इयत्ता 8वीच्या सामाजिक विज्ञानाच्या पुस्तकातल्या एका नकाशामुळे. युनिट 3 मध्ये 1759 मधल्या मराठा साम्राज्याचा विस्तार दाखवणारा नकाशा आहे. हा नकाशा मुलांना सोप्या भाषेत इतिहास समजावण्यासाठी आहे. त्यात मध्य महाराष्ट्र, कर्नाटकचा काही भाग, उत्तर भारताचा प्रदेश आणि अगदी पाकिस्तानातल्या अटक पेशावर पर्यंत मराठ्यांचा विस्तार दाखवलेला आहे. भगव्या रंगाने हे सगळं रंगवलेलं आहे. पण यात एक गोष्ट आहे जी वादळ निर्माण करते. जैसलमेर संस्थान हे मराठा साम्राज्याचा भाग म्हणून दाखवलं गेलंय. हो, राजस्थानातलं जैसलमेर, आणि यावरून दोन राजघराण्यांच्या वंशजांनी परस्पर विरोधी दावे केले आहेत. प्रथम जैसलमेर घराण्याचे वंशज चैतन्य राज सिंग यांनी आक्षेप घेतला. 4 ऑगस्टला त्यांनी एक्सवर या नकाशाचा फोटो पोस्ट करून म्हटलं, हा नकाशा जैसलमेरला मराठा साम्राज्याचा भाग दाखवतो, जे ऐतिहासिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीचं आणि निराधार आहे. अशी असत्य माहिती NCERT यासारख्या संस्थेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं करते आणि इतिहासाचं अवमूल्यन करते. त्यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना हस्तक्षेप करण्याची विनंतीही केली. 9 ऑगस्टला नागपूरच्या भोसले घराण्याचे वंशज राजे मुधोजी भोसले यांनी ट्विट करून या नकाशाचं समर्थन केलं. ते म्हणाले, राजस्थानमधले काही राजघराणे हा नकाशा नाकारत आहेत, पण हे सहन केलं जाणार नाही. महाराष्ट्रातल्या शूर मराठ्यांनी रक्त सांडून इतिहास घडवला. मराठा साम्राज्याला विरोध करणाऱ्यांचा निषेध. आणि ते पुढे म्हणाले, अटक ते कटक मराठा साम्राज्य. NCERT ने 7 ऑगस्ट 2025 ला एक निवेदन जारी केलं. थेट या प्रकरणाचा उल्लेख नाही, पण ते म्हणाले, काही पाठ्यपुस्तकांमधल्या मजकुराचं पुनरावलोकन करण्यासाठी समिती स्थापन करत आहोत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम रूपरेषाचा अहवाल देत ते म्हणाले, आम्हाला विविध माध्यमातून सूचना मिळतात आणि त्यावर तज्ज्ञांच्या समितीद्वारे कार्यवाही करतो. ते पुढे म्हणाले, आम्ही पुराव्यांवर आधारित दृष्टिकोन घेतो. ही समिती उपलब्ध पुराव्यांच्या आधारे मजकूर तपासेल आणि लवकर अहवाल सादर करेल.
म्हणजे NCERT ने वाद टाळण्यासाठी समितीचा मार्ग निवडला. पण हे पुरेसं आहे का? इतिहासाच्या बाबतीत अशा वादांना तोंड देणं सोपं नसतं, कारण इतिहास हा नेहमीच विविध व्याख्यांचा असतो. आता मराठा साम्राज्याच्या वर्चस्वाचं नेमकं स्वरूप काय होतं? सावित्रीबाई फुले विद्यापीठातल्या इतिहास विभागाचे सहाय्यक प्राध्यापक राहुल मगर म्हणाले, 18व्या शतकात मराठ्यांचे दोन प्रशासकीय भाग होते, कमाविशी आणि सरंजामी. कमाविशी म्हणजे शिवाजी महाराजांच्या मूळ स्वराज्याचा भाग, ज्यात पुणे, पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटकचा थोडा भाग येतो. सरंजामी भागात पेशव्यांच्या अखत्यारीत शिंदे, होळकर, गायकवाड, भोसले यांच्या ताब्यातले प्रदेश येतात, पण संपूर्ण राजपुताना येत नव्हता. ते पुढे म्हणाले, मराठ्यांच्या तोडीची दुसरी कोणतीही ताकद नव्हती. हे खरं म्हणजे मराठे बलाढ्य होते, पण त्यांचं राज्य विकेंद्रित होतं. दिल्ली विद्यापीठातले इतिहास प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे यांनी हे आणखी स्पष्ट केलं. ते म्हणाले, मराठा ही विकेंद्रित सत्ता होती, जी ट्रायब्युट्स म्हणजे चौथाई आणि सरदेशमुखी गोळा करायची. पुणे, इंदूर, ग्वाल्हेर, बडोदा, नागपूर सारखं ते राजस्थानात पूर्ण राज्य करत नव्हते. काही राजपूत राजांनी मराठा सरदारांना भाडोत्री सैनिक म्हणून बोलावलं होतं, त्यांच्या अंतर्गत कलहात मदत करण्यासाठी. म्हणजे मराठ्यांचं वर्चस्व हे पूर्ण अधिसत्ता नव्हतं, तर आर्थिक आणि लष्करी मदतीवर आधारित होतं. मुघल किंवा ऑटोमन साम्राज्यासारखं ते एकसंध नव्हतं. पण दुसरी बाजूही आहे. ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार यांनी मराठ्यांचं वर्चस्व हे अधिसत्ता असल्याचं सांगितलं. ते म्हणाले, राजपुतानावर मराठ्यांचा अंमल होता. होळकर आणि शिंदे यांनी राजस्थानवर अधिपत्य निर्माण केलं. ते मुघल बादशाहच्या वतीने करत होते. ते पुढे म्हणाले, खंडणी वसूल करण्याची अनेक कागदपत्रे आहेत. शिंदे होळकरांच्या स्वाऱ्या राजस्थानवर झाल्या. कागदोपत्री राजपूत मुघलांच्या अधीन होते, पण प्रत्यक्षात मराठे कारभार करत होते. आणि ते एक महत्वाचा मुद्दा सांगतात, कागदोपत्री राजपूत मुघलांच्या अधीन होते, पण प्रत्यक्षात मराठे कारभार करत होते. आणि ते एक महत्वाचा मुद्दा सांगतात, मराठ्यांनी हिंदुस्थान काबीज केला, पण मुघलांच्या वतीने. शिवाजी महाराजांची स्वातंत्र्याची कल्पना पेशव्यांनी सोडली, ते बादशाहचे चाकर बनले. राजपूत राजे आणि मराठ्यांचं नातं नेमकं कसं, हे समजण्यासाठी 1752च्या अहमदनामा कराराकडे पाहावं लागेल. यात चौथाई आणि सरदेशमुखीच्या स्वरूपात खंडणी निश्चित झाली. प्राध्यापक राहुल मगर म्हणाले, राजपूत राजे स्वतंत्र मानत होते, पण काहींनी मराठ्यांना चौथाई दिली. जयसिंगराव पवार म्हणाले, ट्रायब्यूट म्हणजे खंडणी. ते देत असतील तर अधिसत्ता मान्य केली असं. बरेचदा ते खंडणी देत, पुन्हा बंड करत. कागदोपत्री सगळा राजस्थान मुघलांचा होता, पण मराठे वसूल करत. अनिरुद्ध देशपांडे म्हणाले, 1707 नंतर मुघल कमकुवत झाले. त्यांनी मराठ्यांना ट्रायब्यूट गोळा करण्याचा अधिकार दिला. आता मुख्य मुद्दा, जैसलमेरने चौथाई दिली का? अनिरुद्ध देशपांडे म्हणाले, जैसलमेर आणि बिकानेर कधीच मराठा साम्राज्याचे भाग नव्हते. इतर राजपूत राज्ये स्वतंत्र होती आणि ते प्रोटेक्शन मनी सारखे पैसे देत. जयसिंगराव पवार म्हणाले, राजपूत चौथाई देत होते म्हणजे अधिसत्ता मान्य, पण कोणतीही संस्थानं देत नव्हती. हा संशोधनाचा विषय.
राहुल मगर स्पष्ट म्हणाले, जैसलमेरने कधीच चौथाई दिली नाही. अहमदनामानुसार मुघलांनी मान्य केलं, पण राजपुतांनी नाही. जैसलमेरने तर नाहीच. त्यामुळे त्यांचा दावा फॅक्च्युअली करेक्ट आहे. इतर काही देत होते, पण तेही जबरदस्तीने. NCERT नकाशा का संभ्रम निर्माण करतो? त्यात भगव्या रंगाने Maratha Empire including tributary states दाखवलं आहे, म्हणजे जिथून कर मिळायचा ते प्रदेश. खाली 1759 मध्ये मराठा साम्राज्याचा विस्तार असं लिहिलं, पण 1761 ची पानिपत लढाई आधीचा काळ धामधुमीचा होता. राहुल मगर म्हणाले, थेट राज्य, प्रभावित क्षेत्र आणि चौथाई देणारे असं विभागलं असतं तर वाद झाला नसता. अनिरुद्ध देशपांडे म्हणाले, हा नकाशा दिशाभूल करणारा आहे. हा वाद फक्त नकाशाचा नाही, तर इतिहासाच्या व्याख्येचा आहे. मराठा साम्राज्य हे फक्त प्रदेश नव्हतं, तर एक शक्ती होती जी उत्तर ते दक्षिण प्रभावित करत होती. पण अधिसत्ता की आर्थिक संबंध हे तज्ज्ञांच्या मते वेगवेगळं आहे. NCERT ची समिती काय सांगेल ते पाहावं लागेल. पण इतिहास शिकवताना असे नकाशे मुलांना गोंधळवू नयेत, तर प्रेरणा द्यावेत. तुम्हाला काय वाटतं, हा नकाशा बदलावा का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.